नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या कराड तालुक्यातील आटके या गावी आलोय. नुकतंच आपण पाहताय की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीची सध्या धामधूम सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच अनुषंगाने मी सध्या भाजपचे अधिकृत उमेदवार जे रेठरे बुद्रुक पंचायत समिती गणातून निवडणुकीच्या मैदानात आहेत, पैलवान धनंजय पाटील यांच्याशी मी खास बातचीत केली आहे. कोणत्या मुद्द्यावर बातचीत केली आहे, कोणते मुद्दे आहेत आणि कशा प्रकारची भाजपचे अधिकृत उमेदवार पैलवान धनंजय पाटील यांनी उत्तरे दिली आहेत ती पाहण्यासाठी मी तुम्हाला सरळ घेऊन जातोय आटके या ठिकाणी. पहिला प्रश्न आपला असा आहे की ही निवडणूक तुम्ही का आणि कशासाठी लढवताय?
या विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय अतुलबाबू भोसले यांचा जो विकासाचा अजेंडा आहे आणि तो ग्रामीण भागामध्ये पोहोचवण्याचं काम गेले अनेक वर्ष सातत्याने आम्ही करत आलेलो आहे. भविष्यातही ग्रामीण भागातील प्रत्येक घटकापर्यंत विकासाच्या योजना नेण्यासाठी मी या निवडणुकीला सामोरे जात आहे.
तर कसा मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद वगैरे मिळतोय आणि प्रामुख्याने तुमच्या जी गावं येतात तुमच्या गणामध्ये, त्या गावातल्या काय समस्या आहेत आणि ते कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार आहात?
मुळात रेठरे बुद्रुक पंचायत समिती गण हा भौगोलिकदृष्ट्या तसा समृद्ध असणारा मतदारसंघ. या मतदारसंघात वरती स्वर्गीय यशवंतराव मोहिते, स्वर्गीय जयवंतराव भोसले, अप्पासाहेब यांचा प्रभाव असणारा हा मतदारसंघ. त्या काळामध्ये त्यांनी ह्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या दुसरी पिढी आदरणीय सुरेशबाबा भोसले असतील, आमचे कुटुंब प्रमुख मदनदादा भोसले असतील, मदनदादा मोहिते असतील, यांच्या माध्यमातून त्यांचं कार्य चालू राहिलं. त्यानंतरच्या तिसऱ्या पिढीमध्ये या विधानसभा मतदारसंघाचे आमदार अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून अनेक वर्ष खंडित झालेला विकास या गेल्या 1.5 वर्षाच्या त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
हा रेठरे बुद्रुक पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गट, हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो आणि इथल्या मतदारांच्या काय तुमच्याकडून अपेक्षा आहेत?
आम्ही आता संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक घरी पोचण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझ्यासोबत जिल्हा परिषदच्या उमेदवार प्रियांका उदयसिंह साळुंके आणि मी स्वतः या तिन्ही गावात साधारण 19,000च्या वरती मतदारसंख्या आहे. त्या मतदारसंघाच्या प्रत्येक वाडी वस्ती असेल, शेतात असेल, जाऊन आम्ही त्या ठिकाणी भेटण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि प्रयत्न करत असताना आमच्या असं लक्षात आलं की गेले 1.25 वर्ष आदरणीय अतुलबाबा भोसले आमदार यांच्या माध्यमातून जो विकास या भागात झालेला आहे आणि त्या विकासाचं आम्हाला चित्र समोर दिसलं की आम्ही ज्या घरात जात होतो त्यामध्ये त्या ठिकाणी आमचं उत्स्फूर्तपणे मतदार स्वागत करत होते. त्यांच्यामध्ये एक विश्वास होता की भारतीय जनता पार्टीच्या जे कमळ चिन्ह उमेदवार आमदार अतुलबाबा भोसले यांनी दिलेले आहेत हे खरोखरच चारित्र्य संपन्न आणि स्वच्छ प्रतिमा असणारे मतदारसंघ उमेदवार आहेत आणि हे उमेदवार भविष्यात या भागातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न निश्चितपणे आमदार अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील, हा विश्वास त्या मतदारांच्या चेहऱ्यावरती आम्हाला दिसला, त्यांचा उत्साह पाहून.
या जो कराड दक्षिणचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये भाजपचा सध्या वाढता प्रभाव आहे आणि तुम्ही आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मदतीने कोणकोणते सामाजिक कार्यात भाग घेतला आहे आणि कशा प्रकारचे सामाजिक कार्य केले?
सामाजिक कार्य करत असताना मी एक संघटक म्हणून प्रथम 6 वर्ष या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने. हे करत असताना कोरोनाचा काळ असेल, सेवाभाव म्हणून त्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही काम केलं. अनेक लोकांना आरोग्याच्या सुविधा आम्ही पुरवण्याचं कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून काम केलं. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेतेगण आहेत त्यांची ज्या वाढदिवस असतात किंवा त्यांच्या जयंत्या, जे स्वर्गीय नेते झालेले त्यांच्या, त्यामध्ये आम्हाला पक्षाचा अजेंडा असतो की सेवा सप्ताह म्हणून साजरा करायचा. आणि हे सेवा सप्ताह साजरा करत असताना आमच्या मतदारसंघातील जे काही सार्वजनिक ठिकाण आहेत, देवालय आहेत, पवित्र स्थान आहेत, ही स्वच्छता अभियान असेल, त्याचबरोबर जे प्रामुख्यानं आपल्या आरोग्य विभागामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण होतो त्यासाठी आम्ही गावोगावी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबर आमदार अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून कामगार संदर्भात जी योजना होती त्या योजनेचा लाभ अनेक कुटुंबांना त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. आयुष्यमान भारत योजना असेल ही प्रत्येक गावात, प्रत्येक घरात आणि प्रत्येक घरातल्या सदस्याला त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर वयोश्री योजना असेल, अशा अनेक योजना ज्या राष्ट्रीय आमचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या सरकारनं दिल्या, PM किसान असेल, त्याचबरोबर राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या काही योजना आल्या, त्या प्रामाणिकपणे या मतदारसंघातल्या प्रत्येक गरजू घटकाला आम्ही देण्यासाठी प्रयत्नशील होतो.
आणखीन काय योजना देण्याचा तुमचा मानस आहे भविष्यात?
भविष्यात आरोग्य आरोग्य, शिक्षण आणि आर्थिक सुबत्ता यासाठी आम्ही विविध योजना आमदार अतुलबाबांच्या माध्यमातून या विभागामध्ये निश्चितपणे राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
काका, समाजकारण आणि राजकारण जसं नाण्याच्या दोन बाजू असतात, छाप आणि काटा, तसं समाजकारण राजकारण ह्या दोन बाजू आहेत. तुम्ही जास्त कोणत्या गोष्टीला महत्व देता?
मुळात आमचे नेते आदरणीय सुरेश बाबा असतील, आदरणीय आमदार अतुल बाबा असतील, यांच्या कुटुंबाचाच वारसा आहे आणि आम्ही त्यांच्या मुशीत वाढलेले कार्यकर्ता आहे की त्यांचा वारसा हा जनसेवेचा वारसा आहे आणि त्या जनसेवेतून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा एक ऊर्जा निर्माण होते की राजकारण 20% आणि 80% ही समाजसेवा, समाजकारण करायचं आणि त्यात एक आनंद वेगळा असतो.
या पंचायत समिती गणातील रेठरेबुद्रुकच्या मतदारांना काय आव्हान करणार आहात आपण?
या पंचायत समितीच्या मतदारसंघातील सर्व मतदारांना मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो. गेले अनेक वर्ष या भागाचा विकास खंडित झाला होता. आपण 1.5 वर्षापूर्वी जो निर्णय घेतला आणि एका युवा नेत्याला विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला आणि त्यानंतर या भागामध्ये विकासगंगा वाहू लागली आणि अशा नेत्याला पक्षानं जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं पद, जबाबदारी दिली आणि त्या पदाला साजेसा विजय या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवारांना व्हावा आणि माननीय आमदार अतुलबाबांची मान संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये उंचवावी अशी विनंती मी मतदारांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
धन्यवाद काका, नमस्ते.
नमस्ते.
Thank you.